या जीवनाचं स्वरूप काय आहे. आता ही जागरूकता कशी वाढवायची? पहा, हे असं आहे. मी आलो तेव्हा हे दिवे प्रकाशित होते, खूप जास्त प्रकाश. मग मी असं केलं, कुणीतरी व्होल्टेज कमी केला आणि ते मंद झालं. समजा इथे एक दिवा आहे, खूप कमी व्होल्टेजचा, बाकी सगळं बंद आहे, फक्त एक दिवा. काय दिसतं तुम्हाला? फक्त हा भाग दिसतो, एक छोटासा भाग. आपण थोडं व्होल्टेज वाढवलं, मग तुम्हाला तेवढं दिसलं. अरे, इथे पाच लोक बसलेत. व्होल्टेज वाढवलं, अचानक अरे इथे किती लोक बसलेत. हे सगळे लोक तुमच्या अनुभवात नव्हते. जेव्हा व्होल्टेज कमी होतं, दिवा फक्त एवढंच दाखवत होता, तुम्हाला हे सगळं दिसलं नाही. ते सगळे जिवंत लोक आहेत, पण तुम्हाला ते दिसले नाहीत. तर जागरूकता ही कृती नाहीये. जागरूकता ही काही अशी गोष्ट नाहीये जी तुम्ही कृत्रिमरित्या वाढवू शकता. जागरूक असणं म्हणजे जिवंत असणं. तुम्ही आत्ता जिवंत आहात हे तुम्हाला कशामुळे माहितीये? कारण तुम्ही थोड्या प्रमाणात जागरूक आहात, नाही का? समजा तुम्ही आत्ता इथेच झोपून गेलात, तुम्हाला माहिती असेल का की तुम्ही जिवंत आहात की मेलेले? आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती असेल का? तुम्हाला माहीत नसतं, नाही का? जेव्हा तुम्ही झोपता कदाचित मेलेले असाल, तुम्हाला माहीत नसतं. फक्त बाहेरून आम्ही तुम्हाला श्वास घेताना बघतोय म्हणून माहीत असतं की ठीक आहे, ती जिवंत आहे, फक्त झोपलेली आहे. पण तुमच्या अनुभवात तुम्ही जिवंत आहात की मेलेले हे देखील माहीत नसतं, नाही का? तर आता तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जिवंत आहात. कसं? कारण तुम्ही थोडे जागरूक आहात. जर तुम्ही थोडे अजून जागरूक झालात तर तुम्हाला आणखी बऱ्याच गोष्टी कळतील. तुम्ही जर खूप जास्त जागरूक झालात तर खूप जास्त गोष्टी कळतील. यासाठी जागरूक होण्याचा प्रयत्न करू नका.
You just need to turn up the voltage.
तुम्हाला फक्त व्होल्टेज वाढवायचंय. यासाठी एक प्रस्थापित वैज्ञानिक प्रक्रिया आहे. व्होल्टेज कसं वाढवायचं शक्य तितक्या उच्च पातळीपर्यंत, जेणेकरून या जीवनाबद्दल आपल्याला जे काही जाणवू शकतं ते स्वाभाविकपणे कळतं, कारण सगळं प्रकाशित झालेलं आहे, काहीच लपलेलं नाहीये, सगळं प्रकाशित झालंय म्हणून सगळं बघू शकतो. समजा इथे थोडा प्रकाश आहे, आपल्याला ती दिसतीये. इथे थोडा अंधार आहे, आपल्याला ते दिसत नाहीयेत, होय की नाही? आता व्यवस्थित प्रकाश आहे, तुम्हाला इथलं सगळं दिसू शकतंय. यासाठी प्रयत्न लागतो का?
Hello? Does it take an effort?
यासाठी प्रयत्न लागतो का? हा माणूस कुठे आहे, तो कुठे आहे, यासाठी प्रयत्न लागतो का? नाही. सगळीकडे उजेड आहे, तुम्हाला स्पष्ट दिसतंय. तर जागरूकता म्हणजे फक्त हेच, तुम्ही आतून चांगले प्रकाशित आहात म्हणून तुम्हाला सगळं जसं आहे तसं दिसतं. याच संदर्भात प्रकाश हा शब्द वापरला जातो. आत्मज्ञान म्हणजे तुम्ही स्वतःच्या आत पूर्णपणे प्रकाशित झाला आहात. कदाचित तुम्हाला दिवे दिसणार नाहीत, पण तुम्ही प्रकाशित आहात म्हणून तुमच्या आत तुम्हाला जे काही पाहायचंय ते सगळं दिसतं. एकदा तुम्हाला जीवनाचा हा भाग पूर्णपणे कळला की या विश्वातलं सगळं तुम्हाला कळतं, कारण विश्वातल्या सगळ्या गोष्टी तुमच्या आत जशा घडतात तशाच त्या जाणवतात, असं आहे की नाही? तुम्हाला मी सध्या दिसतोय का?
Hello?
तुम्ही ऐकत नसलात तरी मी तुम्हाला दिसतोय का?
Huh?
बोट दाखवून सांगा की मी कुठे आहे. तुम्ही चुकताय बरं का, मी एक गूढवादी आहे. नाही, हा प्रकाश माझ्यावर पडतोय, परावर्तित होतोय, तुमच्या डोळ्यांच्या भिंगातून जातोय, दृष्टीपटलावर उलटी प्रतिमा पडतेय. तुम्हाला संपूर्ण कथा माहिती आहे नाही का? तुम्हाला मी आत्ता कुठे दिसतोय? तुमच्या आत. तुम्हाला मी आता कुठे ऐकू येतोय? तुमच्या आत. तुम्हाला संपूर्ण जग कुठे दिसलंय? तुमच्या आत. तुम्ही कधी स्वतःच्या बाहेर काही अनुभवलंय का? अनुभवलंय का? तुम्ही कधी स्वतःच्या बाहेर काही अनुभवलंय का? प्रकाश आणि अंधार तुमच्या आतच घडतोय. आवाज आणि शांतता तुमच्या आत घडतीये. आनंद आणि दुःख तुमच्या आत घडतंय. वेदना आणि परमानंद तुमच्या आत घडतोय. तुम्ही कधीच तुमच्या बाहेर काही अनुभवलं नाहीये. हे असं आहे ना? तुम्हाला इथं काही अनुभवलंय का? नाही. तुमच्या आत जसं घडतंय तसंच तुम्ही अनुभवता. आता ही शेजारी कोणी तुमच्या हाताला स्पर्श करतंय, जर कुणी हाताला स्पर्श केला, तुम्हाला वाटतं की तुम्ही त्यांचा हात अनुभवताय. नाही, तुम्ही फक्त तुमच्या हातातल्या संवेदना अनुभवताय, नाही का? म्हणून स्वाभाविकपणे तुम्ही कधीच स्वतःशिवाय दुसरं काही अनुभवू शकत नाही. तुम्हाला वाटतं की तुम्ही तारे बघताय, नाही, तुम्ही ते फक्त तुमच्या मनाच्या पटलावर जसं उमटतंय तसं बघताय, नाही का? तुम्हाला तारे कसे आहे ते माहीत नाहीये, ते तुम्हाला फक्त तुमच्या आत जसं घडतंय तसेच माहिती आहे, हो की नाही? तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजून घ्यायचंय तर धर्मग्रंथ वाचू नका, दुसऱ्यांची प्रवचनं ऐकू नका, तुमची जाणीव तीव्र करण्यावर काम करा,
So that you see things clearly.
जेणेकरून गोष्टी स्पष्ट दिसतील. आता जग स्वतःला प्रतिबिंबित करतंय तुमच्या मनाच्या आरशात. आता तुम्हाला फक्त एवढंच करायचंय की सध्या तुमचा आरसा थोडा वेडावाकडा आहे. स्वतःला कधी बहिर्वक्र, अंतर्वक्र किंवा वेड्यावाकड्या आरशात पाहिलंय का? तुम्ही तिथे उभे राहता आणि असे दिसता. समजा तुमच्याकडे बाथरूम, बेडरूममध्ये सगळीकडे असेच आरसे आहेत. काही काळानंतर तुम्ही विश्वास ठेवायला लागता की मी असाच आहे, नाही का? हो की नाही? म्हणून तुम्ही खात्री करा की तुमच्याकडे एक साधा आरसा आहे, जेणेकरून स्वतःचा चेहरा जसा आहे तसा बघू शकाल, नाही का? तर सगळं काम हेच आहे. तुमच्या मनाला अशा ठिकाणी न्यायचं की त्यावर कोणताही मळ चिकटलेला नाहीये, तो एक सपाट आरसा आहे. मग तुम्ही जर तो धरला, तो सगळं काही जसं आहे तसंच दाखवतो, कोणताही विकृतपणा नाही. तुम्ही जर सगळं काही जसं आहे तसं बघितलं तर तुम्ही जीवन नीट हाताळाल की नाही? हं? बस एवढंच आहे, नाही का?